नमस्कार श्यामची आई हे पांडुरंग सदाशिव साने अर्थात साने गुरुजी यांनी लिहिलेली मराठी आत्मकथा मातेबद्दल असणारे प्रेम भक्ती कृतज्ञता यांच्या अपार भावना त्यांनी या पुस्तकात मांडलेल्या आहेत हे पुस्तक नव्हे हे संस्कार आहे आणि या पुस्तकातील मी आपणासाठी आज कथा घेऊन येत आहे रात्र सहावी थोर अश्रू लहानपणापासून दोन्ही वेळा स्नान करण्याची मला सवय लागली आहे शामने सुरुवात केली संध्याकाळी मी खेळाव्यात जात असे छापा पाणी लंगडी धावणे लपंडा लक्षूबाई ताग दे डेरा फुटला मडके दे असे नाना प्रकारचे खेळ आम्ही खेळत असू खेळ खेळून आलो म्हणजे मी आंघोळ करीत असे आई मला पाणी तापून ठेवीत असे आई घंगाळात पाणी आणून देई व माझे अंग चोळून वगैरे देई दोन्ही वेळा स्नान करण्याची पद्धत फार चांगली रात्री निजण्याच्या आधी आंघोळ झालेली असली तर शरीर स्वच्छ निर्मळ व वा हलके वाटते निजावयाच्या आधी आपण प्रार्थना म्हणतो हे मनाचे स्नान शरीर व मन स्वच्छ असले म्हणजे झोप कशी गाड येते एके दिवशी मी नेहमीप्रमाणे खेळून घरी आलो सदरा काढला शेंडीला तेलाचे बोट लावले व धोंडीवर जाऊन बसलो आंघोळीची एक मोठी धोंड होती आंघोळीचे पाणी तोंडलीच्या वेला जात असे संध्याकाळचे अंघो तिला फारसे पाणी लागत नसे आईने खसाखसा अंग चोळून दिले उरलेले पाणी मी अंगावर घेऊ लागलो पाणी संपले व मी हक्का मारू लागलो आई अग अंगपूस माझे पाणी सारे संपले थंडी लागते मला लवकर अंगपूस मी ओरडू लागलो माझ्या लहानपणी टॉवेल पंचे आमच्या गावाला फार झाले नव्हते वडील पुरुष मंडळी धोतर पिळून त्यालाच अंग पुशीत एखादे जुनेर मुलांचे अंग पुसण्यासाठी असे संध्याकाळी आई आपल्या ओच्यालाच माझे अंग पुसी। आई आली व तिने माझे अंग पुसले व म्हणाली देवाची फुले काढ मी म्हटले माझे तळवे ओले आहेत त्यांना माती लागेल माझे तळवे पुस तळवे रे ओले असले म्हणून काय झाले कशाने पुसू ते आई म्हणाली तुझे ओचे धोंडीवर पसर त्यावर मी पाय ठेवीन पाय टिपून घेईन व मग उडी मारीन मला नाही आवडत ओल्या पायाला माती लागलेली पसर तुझा ओचा हो मी हट्ट धरून म्हटले हट्टी आहेस हो श्याम अगदी एकेक -एक खूळ कुठून शिकून येतोस कोणास ठाऊक हं ठेवा पाय आईने आपले ओचे धोंडीवर पसरले मी माझे पाय त्यावर ठेवले नीट टिपून घेतले व उडी मारली आईचे लुगडे ओले झाले त्याची मला परवा नव्हती तिला थोडेच ते त्यावेळेस बदलता येणार होते परंतु मुलाच्या पायाला माती लागू नये त्याची हौस पुरवावी म्हणून तिने आपले लुगडे ओले करून घेतले ती मुलासाठी काय करणार नाही काय सोसणार नाही काय देणार नाही मी घरात गेलो व देवाची फुले काढू लागलो आई निरंजन घेऊन आली आणि म्हणाली श्याम पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो देवाला सांग शुद्ध बुद्धी दे म्हणून कड्यानो किती गोड शब्द आपली शरीरे व आपले कपडे यांना स्वच्छ राखण्यासाठी आपण किती धडपडतो किती काळजी घेतो कपडे स्वच्छ राहावे म्हणून धोबी आहेत बूट म्हणून धोबी आहेत बूट स्वच्छ राहावे म्हणून बूट पुषे आहेत अंगाला लावायला चंदनी साबण आहेत शरीरास व कपड्यास मळ लागू नये म्हणून साऱ्यांचे प्रयत्न आहेत परंतु मनाला स्वच्छ राखण्याबद्दल आपण किती जपतो देवळाला रंग देतो परंतु देवाची वास्तपुस्तही घेत नाही मन मळले तर रडतो का कधी आपले मन निर्मळ नाही म्हणून रडणारा भाग्यवान विरळच ते थोर अश्रू या जगात किती दिसत नाहीत कपडा नाही अन्न नाही परीक्षा नापास झाली कोणी मेले तर येऊन सारे रडतात या इतर सर्व गोष्टींसाठी अश्रूंचे हाऊद डोळ्याजवळ भरलेले आहेत परंतु मी अजून शुद्ध निष्पाप होत नाही म्हणून कोणी तळमळतो का अजून माझे मन घाणीत बरबटलेले आहे असे मनात येऊन कितीकसा वाईट वाटते मीराबाईने म्हटले आहे असुवर्ण जलशिंच शिंच वेली बोई अश्रूंचे पाणी घालून प्रेमाची ईश्वरी भक्तीची वेल मी वाढवली आहे हा मीराबाईंचा चरण मी कितीदा तरी गुणगुणत असतो अश्रूंची तुडुंब भरलेल्या हृदयातच भक्तीच्या कमळाचा जन्म होत असतो